आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उत्तर प्रदेशातल्या अमरोहामध्ये असंच एक प्रकरण घडलं आहे. लग्न मंडपात सप्तपदी विधीच्या अगोदर वधूच्या प्रियकराने वराला फोनवरून धमकी दिली. त्याने वधूसोबत आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओही वराला पाठवले. त्याची वधू ही आपली प्रेयसी असून जर त्याने तिच्याशी लग्न केलं तर परिणाम चांगला होणार नाही, अशी धमकी प्रियकराने वराला दिली. यानंतर वराने लग्न करण्यास नकार दिलाय. यावरून वधू-वर पक्षादरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं. या प्रकरणी पंचायतही बोलवण्यात आली, मात्र त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार अमरोहा जिल्ह्यातल्या आदमपूर पोलीस स्टेशन हद्दीतल्या एका गावामध्ये जवळच्या एका गावातून लग्नाचं वऱ्हाड आलं होतं. लग्नात आलेल्या पाहुण्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. नवरदेव लग्न मंडपात बसलेला असताना त्याला एक फोन आला. फोन करणाऱ्या तरुणाने त्याला धमकी दिली आणि नवरी आपली प्रेयसी असल्याचं सांगितलं. या तरुणाने नवरदेवाला काही फोटो आणि व्हिडिओ देखील पाठवले. वराने वधूच्या कुटुंबियांना फोटो आणि व्हिडिओ दाखवले आणि लग्न करण्यास नकार दिला. वधूच्या कुटुंबियांनी तिला फोटोतल्या मुलाबद्दल विचारलं असता तो त्याच गावातला असल्याचं समजलं. यानंतर लग्नाबाबत पंचायत बोलवण्यात आली. ज्येष्ठांनी वराला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याला हे लग्न मान्य नव्हतं. या प्रकरणावर कोणताही तोडगा न निघाल्याने पोलिसांना कळवण्यात आलं. पोलीस स्टेशनमध्ये प्रमुख शोकेंद्र बालियान यांनी सांगितले की वराला फोटो आणि व्हिडिओ पाठवणारा तरुण वधूच्या गावात राहतो. या तरुणाचा शोध सुरू असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.